प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील चित्रपटाला येवल्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे यांनी कशा प्रकारे हा लढा उभा केला आणि आपली भूमिका कशी बजावली यावर आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट नुकताच महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालाय. या चित्रपटाला प्रतिसाद मिळावा यासाठी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आहेर मित्रमंडळाने येवला सिनेमागृहामध्ये प्रेक्षकांसाठी मोफत व्यवस्था केली आहे. यामुळे या चित्रपटाला येवला शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. 2 दिवसांच्या या मोफत चित्रपटाला उपस्थिती लावून संघर्ष योद्धा हा चित्रपट बघावा असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आहेर, शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांनी केलंय. हा चित्रपट विनाशुल्क केल्यामुळे प्रेक्षकांनी देखील सचिन आहेर मित्रमंडळाचे आभार व्यक्त केलेत. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
आज मनोज जरांगे पाटील यांच्या चरित्रावरती जीवनपटवरती हा त्यांचा संघर्ष योद्धा म्हणून चित्रपट आलेला आहे आणि येवल्यामध्ये खरं तर आज इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला. येथील सचिन भाऊ आहेर यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने हा चित्रपट मोफत आहे. 12 ते 3 आणि 3 ते 6 उद्या पण आहे. आणि आज खरं तर पहिला शो होता. आज इथं पूर्ण हाऊसफुल झालेलं होतं. प्रचंड प्रतिसाद मराठा समाजाचाच नव्हे तर इतर समाज देखील या चित्रपट बघण्यासाठी येत आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षणाची काय योग्य ती भूमिका आहे, पुढे काय असेल, मनोज जरांगे पाटील यांनी काय केलं आहे, सगळा त्यांचा इतिहास आणि फ्युचरचं त्यांचं प्लॅनिंग हे सगळं या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. खरं तर मराठा समाजातील तरुणांनी आणि सगळ्यांनी हा चित्रपट बघण्यासारखा आहे आणि मी देखील एक विनंती करतो की आपण सर्वांनी या चित्रपटाचा लाभ घ्यायचा आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या चरित्रावरती जीवनपटवरती हा त्यांचा संघर्ष योद्धा म्हणून चित्रपट आलेला आहे आणि येवल्यामध्ये खरं तर आज इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला. येथील सचिन भाऊ आहेर यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने हा चित्रपट मोफत आहे. 12 ते 3 आणि 3 ते 6 उद्या पण आहे. आणि आज खरं तर पहिला शो होता. आज इथं पूर्ण हाऊसफुल झालेलं होतं. प्रचंड प्रतिसाद मराठा समाजाचाच नव्हे तर इतर समाज देखील या चित्रपट बघण्यासाठी येत आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षणाची काय योग्य ती भूमिका आहे, पुढे काय असेल, मनोज जरांगे पाटील यांनी काय केलं आहे, सगळा त्यांचा इतिहास आणि फ्युचरचं त्यांचं प्लॅनिंग हे सगळं या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. खरं तर मराठा समाजातील तरुणांनी आणि सगळ्यांनी हा चित्रपट बघण्यासारखा आहे आणि मी देखील एक विनंती करतो की आपण सर्वांनी या चित्रपटाचा लाभ घ्यायचा आहे.